नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसला संतनगरी शेगावमध्ये थांबा मिळवून देण्याचे काम केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आहे आज दहा ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या रेल्वेगाडीला दूरदृश्य प्रणालीद्वारे हिरवी झेंडी दाखवण्यात आली त्यानंतर ही वंदे भारत ट्रेन संतनगरी शेगाव येथे पोहोचली तेव्हा या वंदे भारत ट्रेनच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हो स्वतः उपस्थित होते त्यांनी वंदे भारत ट्रेनमधील प्र व त्यांना प्रवासाच्या शुभेच्छा दिल्या त्यानंतर शेगाव रेल्वे स्थानकावरून वंदे भारत ट्रेनला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव हो यांनी हिरवी झेंडी दाखवली यावेळी आमदार संजय कुटे रेल्वे स्थानक प्रमुख मोहन देशपांडे यांच्यासह इतर कर्मचारी उपस्थित होते गजानन महाराज की जय या जयघोषात ट्रेनचं स्वागत करण्यात आलं त्यानंतर ही ट्रेन भुसावळच्या दिशेने मार्गस्थ झाली देशांतर्गत रेल्वेसेवेला गतिमान करण्याच्या दृष्टिकोनातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वंदे भारत सेवा सुरू केली आहे अत्यंत जलद आणि लोकांना आधुनिक सुखसुविधा देणारी भारतीय बनावटीची वंदे भारत रेल्वे दहा ऑगस्टपासून नागपूर ते पुणे दरम्यान धावणार आहे या वंदे भारत रेल्वेमुळे नागपूर पुणे हे दोन महानगर दळणवळणासाठी जोडण्याचे काम केंद्र सरकारच्या रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आले आहे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील शेगावचे संत गजानन महाराज संस्थान संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे देशभरातून लाखो भाविक संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी शेगाव नगरीमध्ये येत असतात पुणे आणि नागपूर हे दोन्ही महानगर हवाई सेवेशी जोडलेले आहे या महानगरातून देश विदेशातून येणाऱ्या संत गजानन महाराजांच्या भक्तांना प्रवासाची सुविधा उपलब्ध करून देणारी ही वंदे भारत रेल्वे ठरणार आहे भाविकांच्या आणि मतदारसंघातील नागरिकांच्या सुविधेसाठी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी वंदे भारत ट्रेनला शेगाव इथे थांबा मिळवून दिल्याने तिचा लाभ भक्तांसोबत जिल्ह्यातील नागरिकांनाही होणार आहे वंदे भारत ट्रेनमुळे वेळेची बचत होणार असल्याने प्रवाशांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारचे आभार मानले आहे शेगाव थांबा मिळाला काय सांगा खरं म्हणजे आपली शेगाव नगरी आहे ती संत गजानन महाराजाच्या वास्तव्यानं पुनीत झालेली नगरी आहे आणि शेगाव एक मोठं तीर्थक्षेत्र म्हणूनसुद्धा आणि विदर्भाची पंढरी म्हणूनसुद्धा आपल्या शेगावची खाती संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये दे आहे आणि म्हणून खूप दूरवरून भक्तजन या ठिकाणी येत असतात आणि आज निश्चितच वंदे भारतचा स्टॉप आपल्या या शेगावला मिळाल्यामुळं या ठिकाणी येणारे प्रवासी असतील संत गजानन महाराजाच्या दर्शनासाठी येणारा भक्तवर्ग असेल यांच्यासाठी निश्चितच हे एक आनंदाचा आजचा क्षण होता त्यामुळं एवढ्या मोठ्या हजारोच्या संख्येनं आज लोक वंदे भारतच्या स्वागताला आणि हिरवी झेंडी दाखवायला उपस्थित होते